This is Channels Television's breaking news.
Sakegaon शिवारातील नवोदय विद्यालयामागील शेतगट क्रमांक 317/1 मधील दक्षिण बांधालगत 10 ते 12 वर्षीय मुलाचा कुंजलेला व नग्न अवस्थेतील मृतदेह गुरुवारी आढळला होता. मृतदेहाशेजारीच गुलाबी व काळ्या रंगाची पानांची डिझाईन असलेला फुलबाहीचा पांढऱ्या रंगाचा शर्ट होता. तसेच निळ्या रंगाची फुल पॅन्ट आढळली होती. पोलिसांना खुनाची माहिती कळताच पोलीस उपअधीक्षक कृष्णात पिंगळे, तालुक्याचे निरीक्षक महेश गायकवाड आदींनी घटनास्थळी धाव घेतली. सुरुवातीला या प्रकरणी भुसावळ तालुका पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली होती. मात्र शवविच्छेदन करण्यात आल्यानंतर त्यात अनोळखी इसमाने मुलाचा गळा आवळल्याचे स्पष्ट झाल्याने तालुका पोलिसात या प्रकरणी हवालदार संजय भोई यांच्या फिर्यादीवरून अज्ञाताविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 10 ते 12 वर्षीय बालक नेमका रहिवासी कुठला हे अद्यापपर्यंत स्पष्ट झालेले नाही. जिल्ह्यातील ठाण्यांमध्ये अपहरण झालेल्या व हरवलेल्या 10 ते 12 वयोगटातील मुलांची माहिती मागवण्यात आली आहे. त्यावरून मृताची ओळख पटवण्याचा प्रयत्न सुरू आहे. अधिक तपास भुसावळ तालुक्याचे पोलीस निरीक्षक महेश गायकवाड करीत आहे.